पोलीस स्टेशन अड्याळ येथे श्री गणेश उत्सव संबंधाने बैठक पार पडली. भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन अड्याळ येथे उपविभागीय पोलीस अधिकारी पवनी मनोज सिडाम यांच्या प्रमुख उपस्थितीत आगामी श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस संबंधाने दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता ते दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांच्या दरम्यान पोलीस स्टेशन परिसरातील सर्व गणेश मंडळ पदाधिकारी, पोडा, मारबत, ईद ए मिलादुन्नबी शांतता कमिटी स कमिटी सदस्य तसेच पोलीस स्टेशन परिसरातील सर्व D J and sound system पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठकीत उपस्थित D J and sound system पदाधिकारी यांना शासनाकडून प्राप्त ध्वनी प्रदूषण नियमाचे तंतोतंत पालन करावे, वेळबाह्य आणि नियमबाह्य वाजवू नये, ध्वनी मर्यादेपेक्षा अधिक वाजवू नये, वादग्रस्त गाणे वाजवू नये, वाजविणाऱ्या गाण्यांची आगाऊ यादी प्राप्त करून घेणे, वाहनावर डी जे बसविताना आर टी ओकडून रीतसर परवानगी घेणे या संबंधाने योग्य त्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. सदर बैठकीसाठी गणेश मंडळ, शांतता कमिटी सदस्य, मारबत, पोडा असे शंभर ते एकशे वीस पदाधिकारी उपस्थित होते. ही बैठक अड्याळ येथील ठाणेदार धनंजय पाटील यांनी आयोजित केली होती.